नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर व्हिडिओ चॅनलमध्ये ह्या नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओ तर पाहता परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक शेतकरी बांधवाचं यूट्यूब चॅनल आहे आणि कमेंट बॉक्समध्ये आपण जरूर लिहित चला की आपण कुठून व्हिडिओ पाहता आणि आपल्या भागामध्ये पावसाची काय परिस्थिती आहे, जेणेकरून आम्हाला आपल्यापर्यंत व्हिडिओ पोचला ह्याची माहिती मिळेल. आणि आपण गेले काही व्हिडिओ बनवले तर ते शेतकरी बांधवांसाठी अत्यंत उपयोगी ठरले असून आपल्या काही शेतकरी बांधवांच्या ज्या काही पिकाचं नुकसान होत आहे त्या भागात त्या पावसाची परिस्थिती काय आहे हे माहिती आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत आम्ही पोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण गेले काही व्हिडिओ बनवलं होतं तर ते आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाची माहिती पोचली आहे. आणि जो मागील दोन दिवस चक्रीवादळाचं जे क्षेत्र निर्माण झालं होतं बंगालच्या उपमहासागरात, आणि आपण काल जो व्हिडिओ बनवला होता तर आपण अरबी समुद्रामध्ये जे क्षेत्र निर्माण व्हायला लागलं होतं तर आता ते क्षेत्र चक्रीवादळाच्या सर्कलमध्ये तयार झालं असून मुंबईच्या आपण बघू शकता वरल्या भागामध्ये ते क्षेत्र तयार झालं असून मुंबई, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक या भागामध्ये आत्ता सध्या स्थिती अतिशय मुसळधार ते अतिमुसळधार पूर परिस्थिती, जीवन जनजीवन विस्कळीत होण्यासारखा पाऊस हा चालू आहे तिथं. तरी आपण सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. काम असेल तरच आपण घराच्या बाहेर पडा, अन्यथा अजिबात घराच्या बाहेर आपण पडू नये अशी माझी ह्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे. कारण निसर्गाचं रौद्ररूप कधी काय होईल सांगता येत नसतं आणि त्यासाठी आपण सुरक्षित राहणं, आपलं कुटुंब सुरक्षित राहणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपण बाहेर जाताना कामाव्यतिरिक्त कुठेही बाहेर जाऊ नये आणि आपल्या परिवाराची स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता नाशिक, मुंबई, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये सध्या स्थिती वातावरण हे पूर्ण आपण बघू शकता रेड अलर्ट दिलेला आहे शासनाने सुद्धा आणि चक्रीवादळ हे पूर्ण सक्रिय झालेलं असून जे अरबी समुद्रातील चक्रीवादळाचं जे क्षेत्र निर्माण झालेलं आहे ते आपण बघू शकता. मुंबई, पुणे, सातारा, पालघर, रत्नागिरी या भागामध्ये आपण बघू शकता, सांगली, अकलूज आणि सोलापूर या दिशेने ह्याचा प्रवाह दिसत आहे आणि अहमदनगर, लातूर या भागाकडे ह्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण बघू शकता मुंबई आणि पालघर, नाशिक या भागामध्ये आणि पुणे या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो आणि पूरपरिस्थिती निर्माण होण्याचाही धोका आहे. तर आपल्या शेतकरी बांधवांना एवढीच कळकळीची विनंती आहे की आपण आपल्या परिवाराचं स्वतःचं काळजी घेणं गरजेचं आहे आणि या भागात अतिमुसळधार पाऊस हा नुकसान शेतकरी बांधवांचं तर होणारच आहे, परंतु या भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि जनजीवन विस्कळीत होण्याचाही खूप मोठ्या प्रमाणात धोका आहे. तर आपण आपल्या परिवाराची काळजी घेणं गरजेचं आहे. तर बघू शकता पुणे, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, सातारा, बारामती, दौंड, इंदापूर, पंढरपूर या भागामध्ये आपण बघू शकता खूप प्रमाणात मुसळधार ते अतिमुसळधार तर पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते अशा स्वरूपाचा सर्कल तयार झालेला आहे. आणि रत्नागिरी, कराड, सातारा, वडूज, विटा, सांगली, कुबुडी या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता. राजपूर असेल, निपाणीचा भाग आहे, जतचा भाग आहे, जामखेडचा काही भाग आहे, तर या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता महाराष्ट्र आणि महाराष्ट्रालगतील काही राज्यांमध्ये सुद्धा याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण सतर्क राहणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रालगतील ज्या काही भागामध्ये आज पाऊस होणार आहे तो अतिमुसळधार पाऊस हा येत्या चोवीस तासात होऊ शकतो आणि त्याचा परिणाम आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना जास्त करून फटका बसणार आहे. आणि शेतकरी बांधवांचं फळबाग फळबागाचं पालेभाज्या असतील आणि इतर काही जे माळवं असेल, जे काही बागा असतील, जे काही पिकं असतील त्याचं खूप प्रमाणात मोठं नुकसान होणार आहे आणि त्यासाठी आपल्या शेतकरी बांधवांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. ज्या क्षेत्रामध्ये पाणी साचतं आहे त्या ठिकाणी पाण्याचा निचरा कसा होईल आपण त्या संदर्भात गेले काही व्हिडिओ सतत आपण सांगत आहोत आणि त्याच्या हिशोबाचे आपण पाणी साचू नये आपल्या शेतामध्ये त्या त्यासाठी आपण काय उपाययोजना करायला हव्या ते पावसाळा चालू होण्याच्या आधी आपण हे नियोजन करायला हवं. तर आपण बघू शकता मित्रांनो, पुढील काही तासांमध्ये किंवा चोवीस तासात महाराष्ट्रातील अजून काही वातावरण चेंज होऊ शकतो आणि त्याचा आपण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा सतत प्रयत्न करत आहोत. तर माझ्या आपणाला एकच विनंती आहे की आपलं शेतकरी बांधवांचं हे यूट्यूब चॅनल आहे आणि आपली साथ आपल्या ह्या यूट्यूब चॅनलच्या एक बांधवाला आपली गरज आहे, आपण सबस्क्राईब करावं अशी माझी विनंती आहे. आणि ज्या काही हवामानाच्या अपडेट आपल्याला येते आपल्यापर्यंत मी पोचवण्याचा सतत प्रयत्न करत आहोत आणि आपण हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोचावा अशी माझी अपेक्षा आहे. आपण ते कमेंट बॉक्समध्ये नक्की आपण शेअर करावं अशी विनंती आहे माझी. आपल्या चॅनलमधून आपण कधीही खोटी बातमी आपल्यापर्यंत पोचवत नसतो. आपण जे काही आहे ते हवामान विभागाच्या ज्या काही इन्फॉर इन्फॉर्मेशन असतात त्याच्या अनुषंगाने मी व्हिडिओ तयार करत असतो आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. कारण आपल्या शेतकरी बांधवाचं नुकसान होऊ नये, सर्वसामान्य जनतेचाही ह्याच्यामध्ये नाहक त्रास होऊ नये, त्यासाठी आपल्या शेतकरी बांधवाला एकच विनंती आहे की आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून मी जे काही व्हिडिओ राज्य शासन, केंद्र शासनाच्या ज्या काही योजना असतील त्याचे व्हिडिओ आपल्यापर्यंत बनवून पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि मित्रांनो, जे विशाखापट्टणम आणि बंगालच्या उपसागरात जे क्षेत्री क्षेत्र निर्माण झालं होतं ते नागपूरच्या दिशेनं आपण बघत आहात आलेलं, तर त्या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता पाऊस हा भरपूर प्रमाणात तिथंही पडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण स्वतःची काळजी घ्यावी आणि आपल्या परिवाराचीही काळजी घ्यावी. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो.